लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ज्येष्ठ गौरींचं आगमन उद्या मंगळवारी होत आहे. ज्येष्ठ गौरी आवाहनाचा शुभमुहूर्त मंगळवारी सूर्योदयापासून ते सायंकाळी 6:27 पर्यंत आहे. यात दुपारी 3 ते दुपारी 4:30 पर्यंत राहू काळ असेल. सोमवारी सायंकाळी 6:04 पासून अनुराधा नक्षत्राला प्रारंभ होईल. त्याची समाप्ती मंगळवारी रात्री 8:03 होईल. बुधवारी 11 तारखेला ज्येष्ठ गौरींचं पूजन केलं जाईल आणि गुरुवारी विसर्जन होईल. आवाहनाच्या दिवशी गौरी म्हणजेच देवी पार्वती आणि गणपतीची पूजा केली जाते. यावेळी फुलांनी आणि कलाकुसरींच्या वस्तूंना आकर्षक सजावट केली जाते. बाजारात शाडू, पितळ, कापडी, फायबरचे सुंदर असे सुबक असे गौरीचे मुखवटे आलेले आहेत. काही जण केवळ मुखवट्यांची पूजा करतात तर काही जणांकडे उभ्या गौरी असतात. राज्यभरात ज्येष्ठ गौरींच्या आगमनाच्या आणि पूजेच्या पद्धती या वेगवेगळ्या आहेत. कोकणात काही ठिकाणी खुर्चीवर बसलेल्या गौरी पाहायला मिळतील. तसंच समुद्र किंवा नदीतील खडा आणून पूजण्याची देखील रीत आहे. काही ठिकाणी तांब्यावर चेहरा रेखाटून गौरी पूजन केले जाते. प्रत्येक कुटुंबात परंपरेनुसार गौरी पूजन केले जाते. महाराष्ट्रात या सणाला महालक्ष्मी पूजन देखील म्हटलं जातं. या दिवशी गौराईची पूजा करून तिला विविध पदार्थांचा नैवेद्य अर्पण केला जातो. अनेक ठिकाणी गौरी आगमनाला महालक्ष्मीचं आगमन तसंच माहेरवाशीण असं देखील म्हटलं जातं. Bureau report, Nashik news, Nashik.